सोलापुरात राजकीय नेत्यांच्या समर्थनामधून आलेल्या वैमनस्यातून शरणू हांडे अपहरण प्रकरणात सोलापूर न्यायालयातून मोठी घडामोड समोर आली आहे. शरणू हांडे अपहरण प्रकरणातील अमित सुरवसेसह सर्व 7 आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपींच्या वकिलांनी आता न्यायालयात जामीन अर्ज दाखल करण्याचं घोषित केलंय.
सोलापुरातील आमदार गोपीचंद पडळकर समर्थक शरण हांडे अपहरण प्रकरणातील अमित सुरवसेसह सर्व 7 आरोपींना न्यायालयीन कोठडी ठोठावण्यात आली आहे. अमित सुरवसे आणि श्रीकांत सुरपूर यांची पोलीस कोठडी मागण्यात आली होती. मारहाण करून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याचा राग मनात धरून शरणू हांडेचे अपहरण केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी पोलिसांनी 7 पैकी 2 आरोपींची पोलीस कोठडी मागितली होती, मात्र न्यायालयाने सर्वांना न्यायालयीन कोठडी सुनावली. आरोपींचे वकील ॲडव्होकेट शरद पाटील यांनी याबाबतची माहिती दिली आहे. पाहूयात त्यांनी काय माहिती दिली आहे.
आरोपी 1 ते 7 यांना मेहरबान कोर्टात आज हजर करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये आरोपी नंबर 1 अमित सुरवसे आणि आरोपी नंबर 6 सुरपुरे यांना पोलीस कस्टडी 3 दिवसाची मागण्यात आलेली होती. परंतु त्यामध्ये पोलीस कस्टडीची जी सर्व कारणं आहेत ती आरोपींना पोलीस कस्टडी मागण्यासाठी योग्य कशी नाहीत आणि मेहरबान कोर्टाने पोलीस कस्टडी का देऊ नये या दृष्टिकोनातून युक्तिवाद केला. त्यामध्ये आरोपी नंबर 1 तर्फे केवळ आज आरोपी नंबर 1 यांच्या पोलीस कस्टडी पुरतं बोलावं लागणार होतं, बाकीच्या आरोपींना मॅजिस्ट्रेट कस्टडी मागण्यात आलेली होती आणि त्यामध्ये कोर्टाला ते जस्टिफायबल जे आर्ग्युमेंट वाटलं आणि कोर्टानं मॅजिस्ट्रेट कस्टडी सर्वच आरोपींना दिलेली आहे.